नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news च्या ग्रेट संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत संवाद साधणार आहे असंच एक व्यक्तिमत्व ज्यांच्या आयुष्यामध्ये अनंत दुःख असताना, स्वतःची परिस्थिती नसताना सुद्धा इतरांच्या दुःखामध्ये सहभागी होणे, इतरांच्या वेदनेला शिवण्याचं काम करणारे असे आज आपल्यासोबत आहेत बालाजी कांबळे सर. नुकतंच त्यांना स्वर्गीय गंगाधरराव पांपटवार यांच्या नावाने दिला जाणारा टीचर्स क्लब यांच्या वतीनं जीवन गौरव पुरस्काराने सन्मानितही करण्यात आलेला आहे. सर, आपल्याला हा पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन.
नमस्कार सर्व रसिकांना.
खरं तर आपण चर्चा करणारच आहोत, परंतु आमच्या रसिक श्रोत्यांना जाणून घ्यायचं आहे की आपल्या स्वतःबद्दल, आपले स्वतःचा परिचय म्हणून काय सांगू इच्छिता?
मी बालाजी यादवराव कांबळे, राहणार देगलूर इथला रहिवासी असून मला आई आहे, दोन बहिणी, एक भाऊ, पत्नी, दोन मुलं आहेत.
हे बालाजीराव आपण बघताय, दिसायला साधे स्वभावानं, अगदी साधे स्वभाव जरी असलं तरी ते तुमचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. हे सगळं आपण करत असतानाच आपलं शिक्षण काय झालं किंवा शिक्षणाबद्दल आपण काय सांगता?
माझं शिक्षण बी ए फर्स्ट इयर पत्र पास झालं आहे.
गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहात की दिव्यांग बांधवांना, अपंगांना मोफत त्यांचे पादत्राणे शिवून देतात, त्यांच्या दुःखामध्ये स्वतःहून सहभागी होत असता. हे सगळं करण्याची तुम्हाला नेमकी प्रेरणा कशी मिळाली की आपण सुद्धा एखाद्यांना मदत करावी, आपण हे इतरांच्या दुःखात सहभागी व्हावं, असं नेमकं तुम्हाला का वाटलं?
कारण काही माझे वडील दिव्यांग होतात. वडिलांना थोडं दिसत नव्हतं. वयाच्या पन्नास वर्षानंतर त्याला अगदी दिसत नव्हते दोन डोळ्यांना. त्यांना त्याच्यामुळे त्याची वेदना काय आहे ते ते मला जाणीव आहे. त्याच्यामुळे हे काहीतर अपंगाकरता करावं, दिव्यांग व्यक्तीकरता करावं म्हणून म्हणजे मनात तळमळ असायची. पण आपला व्यवसाय छोटा असल्यामुळे मी याची विचार केला की बा या अपंग दिव्यांग व्यक्तीसाठी आपण हे काम करावे. व तसंच मी शाळेत जातो, अंध मुकबधीर शाळेत पण जाऊन तिथं विद्यार्थ्यांचे चप्पल बूट दुरुस्ती करून बॅग दुरुस्ती करून देतो मोफत.
म्हणजे दिव्यांग बांधवाबरोबर जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या बॅगा शिवून देणं असेल, चप्पल बूट शिवून देणं असेल, अगदी मोफतपणे आपण करता.
त्याचे पण
खरं तर आपलं पोट हे आपल्या हातावरती, आपल्या कष्टावरती असताना तुम्ही इतरांच्या दुःखामध्ये सहभागी होता आणि हे सगळं सांभाळत असताना कधी असं कौटुंबिक तुमच्यावरती प्रेशर आला नाही का की आपल्याकडेच काही नाही, इतरांना तुम्ही फ्री करता, असं कौटुंबिक परिस्थिती म्हणजे पत्नीकडून किंवा इतर तुमच्या मुलाकडून कधी असं तुम्हाला म्हटले नाहीत का?
हे कधी काही म्हटले त्याने म्हणले तर एकदम चांगलं काम आहे म्हणतात. म्हणजे भाऊ पण म्हणतात किंवा चांगलं कार्य करतो करवा करत राहा म्हणतात. म्हणजे पत्नी पण म्हणते, मुलगा म्हणते, आई पण म्हणते, सर्वच म्हणतात. आपल्या कुटुंबातून काही नाही चांगलं वाटतं याला, म्हणजे कारण वडिलाच्या नावाचं काम आहे, वडील दिव्यांग असल्यामुळे त्याच्या नावाचं काम करत असल्यामुळे आम्हाला काही कुठून हे नाही, पण चांगलं आहे काम म्हणतात, प्रेरणा देतात.
अनेक वर्षभरापासून तुमच्याबद्दल वर्तमानपत्रामध्ये लिहिलं गेलं, न्यूज चॅनलमध्ये बातम्यासुद्धा प्रकाशित झालेल्या होत्या. हे सगळं पाहून आपण केलेल्या कामाची कुठेतरी पोचपावती मिळते किंवा आपल्याकडे सुद्धा पाहणाऱ्यांची म्हणजे दर आपले जे कर्तृत्व आहे, आपले जे कार्य आहे त्याच्याकडे दाद देणाऱ्यांची संख्या आहे असं वाटतं.
हे संख्या आहे ना आपल्यामध्ये, काही लोक त्याला चांगले विचार करतात, काही लोक म्हणतात बा हे असं काय करतात म्हणतात, पण काही लोक चांगलं म्हणतात बा चांगलं एकदम काम आहे, the great काम आहे म्हणतात, आपलं चांगलं काम आहे, त्या कार्य पाहून लोक हे होतात, कौतुक करतात. ते
नुकतंच आपणाला ग स्वर्गीय गंगाधरराव पंपटवार यांच्या नावाने नांदेड येथील टीचर्स क्लब रुग्णालयाच्या वतीनं जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. खरं तर हा पुरस्कार अत्यंत मानाचा, सन्मानाचा म्हणून समजला जातो आणि या पुरस्काराने आपणास सन्मानित करण्यात आलेला आहे. तर काय भावना व्यक्त करू इच्छिता?
स्वर्गीय गंगाधरराव पंपटराव यांच्याकडून मला जे जीवन गौरव पुरस्कार देण्यात आले, हे सर्वप्रथम गजानन पंपटराव साहेबाचा मी मनपूर्वक आभार आहे, कारण की त्याने माझ्या सगळ्या साधारण व्यक्तीला त्याने अशा एवढं मोठं पुरस्कार दिल्याबद्दल मी त्याचं जन्मजन्मी ऋणी राहील. त्याचे म्हणजे कार्याची दखल घेतल्यामुळे त्यानं मी जे अपंगाचं काम करतो त्याच्यामुळे म्हणजे कार्य दखल घेऊन मला ते पुरस्कार देण्यात आला आहे, मी त्याचं आभार व्यक्त करतो.
हे पुरस्कार मिळाले यामुळे तुमच्यावर अजून जबाबदारी वाढली, अजून आपला कार्य करावं लागतं असं वाटतं का?
मी जेव्हापर्यंत इथं हे काम करेन, मी कंटिन्यू काम करणारच आहे, कधी एक कामाला माघारी येणार नाही. शाळेवर जातो, अजून कुठं अजून कुठं कुठलंही काम असं मी करणार आहो अपंगासाठी, जे मला माझ्यानं जेवढं झालं तेवढं काम करणार आहो रेग्युलर.
आपण पाहताय की आपलं जे फलक लावलेलं आहे ते फलक खरं तर अनेक महापुरुषांच्या फोटोंच्या माध्यमातून सुद्धा लावलेलं आहे. तर ही प्रेरणा तुम्हाला महापुरुषाकडून मिळाली का? किंवा या हे सगळं समाजाचं व्रत हातामध्ये घेत असण्या असताना नेमकं कोणाकडे तुम्ही आदर्श म्हणून पाहता, प्रेरणा त्यांची तुम्हाला मिळाली असं तुम्हाला वाटतं?
हे सर्व हे सर्व महाजन महामानवाचे आहेत, त्याचे जे पुस्तकं आहेत थोडं बहुत वाचतो मी, त्याच्यात भेटले ते प्रेरणा पुस्तकं पुस्तके हां कारण हां कारण का बाबासाहेब सांगलेत कोणत्याही मार्गाने का होईना आपल्या समाजात काय तर काम करायचं आहे.
म्हणजे महापुरुषांच्या पुस्तकातून नेहमी तुम्हाला प्रेरणा मिळते.
आपले रोहिदास महाराज बी सांगितले बाबा कुठं काय ना आपले कुठं तर आपलं श्रम लावायचं आहे, श्रम करल्याशिवाय या जगात आपल्याला कोणी ओळखत नाहीत.
खरं तर आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत. आपलं जे काही कार्य आहे ते आमच्या रसिक श्रोत्यापर्यंत आपण पोहोचलेलं आहे. असंच तुमच्या हातून उत्तरोत्तर कार्य होत राहो आणि अशाच आमच्याकडून आणि अनेक जणांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेतच, माझ्याकडूनही मनपूर्वक शुभेच्छा. काम किती मोठं आहे त्यापेक्षा आपण काम कशा पद्धतीने करतो आणि नेमकं कोणासाठी करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. हे आपल्या कार्यातून, आपल्या कर्तृत्वातून आपण दाखवून दिलेलं आहात. अशाच कार्याला पुन्हा उजाळा मिळत जावो यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद. असं.